एकतर विमानात किंवा गाडीमध्ये असं असतं. आणि हिंदी भाषेवर उत्तम प्रभुत्व, स्वतःची दिनचर्या अतिशय शिस्तीची आणि मोठा व्यापक जनसंपर्क अशा असलेल्या विजयाताई आज आपल्याला प्रमुख म्हणून त्यांचा वेळ मिळालेला आहे. आपण सगळेच जण त्यांच्याशी अतिशय छान जोडले गेलेलो आहोत. पण आज त्या ज्या ठिकाणी काम करतायत, त्यांचा ते पोलीसची गाडी, त्यांचा तो रुबाब, त्या दिल्लीतला केंद्रीय मंत्र्यासारखा एक भव्य दिव्य असा बंगला, असं सगळं आपल्या कुटुंबातल्या एका आपल्या बहिणीला मिळतो त्यावेळेला आपल्या सगळ्यांची छाती अभिमानाने भरून जाते. असं व्यक्तिमत्व आज आपल्यामध्ये आहेत. आणि या प्रसंगी आपण सगळ्याच तळेगावकरताई, उज्ज्वलाताई, जयश्रीताई, माधुरीताई, वाहेगावकरताई, स्वातीताई, मनीषाताई, लेकरुवाळेताई, रुपालीताई, सविताताई, अमृताताई, सुलभाताई, अष्टपुत्रताई, सगळ्याच माझ्या बहिणी मातृशक्ती इथे आज आपण उपस्थित आहात. खूप आनंदाचा क्षण आहे. विजयाताई, आपली बँक, आपण सगळ्या या देवगिरी बँकेच्या प्रवासात आमच्या सोबत आहात आणि 40 वर्ष झाली आज 2500 कोटींची उलाढाल करत बँक मराठवाड्यातच नाही तर महाराष्ट्रात सगळीकडे दैदिप्यमान असा वाटचाल आपली बँक करते. आणि नुकताच आपल्याला नेट बँकिंग मिळालंच होतं, पण आता शेड्युल्ड बँकेचा दर्जा आपल्याला मिळालेला आहे. आणि RBI ने 13 वर्षात हा दर्जा कुणाला दिलेला नव्हता, तो आपल्या देवगिरी बँकेला दिलेला आहे. आणि आपण पाहिलं की मागच्या 5 वर्षात अनेक बँका सहकारातल्या बुडाल्या, पतसंस्था अडचणीत आल्या, पण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचारांच्या कार्यकर्त्यांकडून चालवलेली बँक अतिशय उत्तम प्रगती करत, मोठा उलाढाल करत, सामाजिक बांधिलकीचे अनेक प्रकल्प आपण मग पाणी वाचवण्याचं असेल, पक्ष्यांना मातीचं भांड देण्याचं असेल, फिटनेस क्लब असेल, पतंग उडवण्याची स्पर्धा असेल, मातृशक्तीसाठी अनेक आरोग्य शिबिरं असतील, हळदी कुंकवाचे पण जनजागृतीचे कार्यक्रम असतील, झाड लावायचे कार्यक्रम असेल, पाणी वाचवण्याचे बोरवेलचं पाणी वाढवण्याचे कार्यक्रम असेल, असे अनेक उपक्रम करत समाजातल्या छोट्या शेवटच्या घटकाला जोडलेली बँक म्हणून आपण ही काम करतोय. आणि आज ही विशेष आरती की आज विजयाताईंसोबत तुम्हा सगळ्यांचा सहज संवाद व्हावा असं आज आयोजन केलेलं आहे. आपल्या समोर किती आव्हानं पण आहेत, संधी पण किती चांगल्या आहेत आणि आपण त्या घेण्यासाठी ज्या तळमळीने त्यांनी त्यांचं आत्ताचं जे बोलणं होतं ते खरोखर आपल्या सगळ्यांना एक दिशा देणार आहे. मला वाटतं की आपण सगळ्यांनी आवर्जून सहल काढून दिल्लीला गेलो पाहिजे आणि दिल्लीमध्ये त्या ताई त्या बंगल्यामध्ये त्या खुर्चीवर बसलेल्या पाहणं हे आपल्याला त्यांच्या मागे रांग लावणं असं मला वाटतं हे होऊ शकतं. आता मी खरोखर माझ्या पत्नीला मिस करत होतो की ती येऊ नाही शकली, पण ताईंनी आता अष्टावधानी शब्द उच्चारला आणि तुमचीच ती प्रतिनिधी सांगू इच्छितो. काल परवाचे महालक्ष्मी होत्या, तिची आई आमच्या घरी महालक्ष्मी बसून चालली होती आणि रस्त्यात ठेच लागून पडली फ्रॅक्चर झालं, रात्री 11:30 पर्यंत आम्ही हॉस्पिटलला होतो, ती पण होती. दुसऱ्या दिवशी महालक्ष्म्यांचं जेवण आहे, जिल्हाधिकारी आणि मोठे अधिकारी 80 लोक जेवायला आहेत घरी. तिने आणि सुनबाईने ते सगळं केलं, तुमच्यापैकी अनेक जण होते, ते जेवण केलं. काल परवा रात्री ते परत ती हॉस्पिटलला गेली. काल दिवसभरात ती आणि सुनबाईने तिथे ड्युटी केली, रात्री ICU मध्ये झोपली, 2-2 3-3 तासाची ड्युटी केली. आज सकाळी आली, पुन्हा फॅक्टरीतले फोन सुरू केले. माझं आणि तिचं भांडण असतं ताई की तुझं शिक्षण माझ्यापेक्षा चांगलं आहे, तुझा जनसंपर्क चांगला आहे, की तू हे अडकू नको, पुढे जा. हे मी तिला सांगत असतो. आणि तिचं म्हणणं असतं नाही ती पोळीवाली यायची नाही भांड्या, अगं त्याला 3000 रुपये लागतात ते दे, पण तू 1 लाख रुपये कमवू शकते. पण तिचं जे म्हणणं असतं की मला कुटुंबासाठी जगायचंय, हे तुमच्या सगळ्यांची प्रतिनिधी, तिचं कौतुक म्हणून नाही, पण तुम्ही सगळ्याच जणी इतक्या पद्धतीने काम करत असता. खरोखर हे कुटुंबासाठी जगणं हा जो संस्कार मातृशक्तीचा आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये जागृत आहे, तोपर्यंत ह्या घटना ताईंकडे येणाऱ्या घटना ह्या मोजक्या राहतील याची मला खात्री आहे. तर असंच आपल्या कुटुंबात संस्कार आणि आपण आपल्या प्रतिभेला वाव देणं हे सगळ्यांनी खरोखर केलं तर आजच्या ताईंच्या बोलण्याचं खऱ्या अर्थाने सार्थक होईल. गणपतीराया आम्हा सगळ्यांना शक्ती, ऊर्जा आणि समृद्धी दे ही प्रार्थना करतो. आणि ताईंनी आज आपल्यासाठी आवर्जून वेळ काढला, आपणही एका छोट्या निरोपावर आलात, मी सगळ्यांचे आभार मानतोय.